नमस्कार, मी सानवी शिरवडकर. आज मी इलय माझ्या पहिल्या शाळेत. कशाक ता मी तुमका नंतर सांगतय. समोर प्रशस्त असा तळा आणि तळ्याच्या दोन्ही बाजूक दोन मंदिरा. अशा सकारात्मक आणि प्रसन्न वातावरणात वसलेली माझी पहिली ते चौथी पर्यंतची जिल्हा परिषद शाळा तळेबाजार. आज या तळेबाजार शाळेत विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी रानभाज्यांचा प्रदर्शन आणि विक्रीचो महोत्सव आयोजित केलेलो हा.
नमस्कार, मी समीर राजाराम कुडाळकर, जिल्हा परिषद शाळा तळेबाजारचे मुख्याध्यापक. खरंच आज खूप खुश आहे. आज आमच्या शाळेत रानभाज्यांचा महोत्सव साजरा केलेला होता. त्यावेळी सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, आमचे सगळे मित्र आणि आमचे सगळे विद्यार्थी सहभागी झालेले होते. त्यामध्ये पालकांचा एवढा उत्स्फूर्त सहभाग बघून आम्ही खुश झालेलो आहोत. मग हा रान महोत्सव का साजरा केला? तर आमची मुलं छोटी आहेत, अजूनही ह्या मुलांना रानभाज्या कशा असतात, का असतात त्या माहितीच नव्हत्या. ह्या माहितीसाठी आम्ही हा रान महोत्सव साजरा केलेला होता. त्यातून त्या रानभाज्यांचा वापर कसा करायचा, त्या रानभाज्यांची भाजी कशी करायची, हे सगळं या महोत्सवामध्ये शिकवण्यात आलं, शिकले गेले. त्याचबरोबर ह्या मुलांनी रानभाज्या विकून सुद्धा भरपूर अशी कमाई केलेली होती. हा महोत्सव खूप गुण्यागोविंदाने आमच्या शाळेमध्ये साजरा झाला. धन्यवाद.
चला तर मग आपल्या पहिली ते चौथी पर्यंतच्या छोट्या मित्रांनी भरवलेला रानभाज्यांचा प्रदर्शन बघूया.
रेट असेल तो सांगा तुमचा, किती रुपये असेल ते सांगा. आता गोंधळ.
आमच्या शाळेत पहिली ते चौथी पर्यंत मॉप मुलं हत. त्या सगळ्यांनीच वेगवेगळे रानभाजे भरपूर प्रमाणात आणलेनी हत.
भाजी घ्या भाजी, 5 रुपये भाजी. आणि जी भाजी असेल त्याचं काय करायचं?
आपल्या पूर्वजांनी शोधलेले आणि निसर्गातून मिळणाऱ्या या रानभाज्या कोणत्याही खताशिवाय आणि औषधाशिवाय आपल्याला मिळतात. अनेक मुलांनी रानभाज्या शिजवून पण आणलेल्यानी. त्याचो वास मस्त घमघमा होतो.
बाई, काय आणलं? काय आणलं? अरे देसाई बाई.
काही जणांनी तर काटल्याची भाजी, अळूवडी, अळूचा फतफता, अळूची भजी आणलेल्यांनी.
या वेगळा काहीतरी करूक भेटता म्हणून आमच्या शाळेतली मुला लय खुश होती. या रानभाज्यांच्या प्रदर्शनातना मुलांका रानभाज्यांचा महत्व आणि गुणधर्म समजत होते. त्याचबरोबर रानभाज्या विकत असल्यामुळे मुलांका व्यवहार ज्ञान सुद्धा मिळत होता. एका मुलाकडे असलेली अळंबी घेऊन माझ्या मम्मीन स्वतःच्या खरेदीचो शुभारंभ केला.
पद्मा, काय आणलं? काय आणलं? वा, वांगी, वा. अरे, तू अळंबी खाय? हा, तुम्ही दोघांनी अळंबी आणूक होती काल दिवसभर फिरान. घराकडे ठेवलं ना अळंबी? घराकडे ठेवलं ना? नाही भेटली कशी? पप्पा सांगा होतो घराकडे म्हणून.
काही मुलांनी तर भाजयेचे गुणधर्म, वैशिष्ट्ये आणि औषधी फायदे देखील लिहून आणलेल्यानी आणि त्याची रेसिपी पण आणलेल्यानी.
किती रुपये? आणि शिजवलं किती रुपये?
माझ्या मम्मीन प्रदर्शनात घेतलेल्या भाज्यांच्या रेसिपीचो व्हिडिओ मी तुमका नंतर दाखवीन हा. बऱ्याच स्टॉलवर शिजवलेले पदार्थ खाण्याची सोय केलेली होती.
अळूवडी? तू पण अळूवडी? अगं, तू राजस्थानी काहीतरी आणायचं ना. रसायनी.
ह्या व्हिडिओवरनं तुमका लक्षात येत असतच की ह्या प्रदर्शनात किती गर्दी होती. या प्रदर्शनात काटला, कुरडू, भारंगी, अळंबी, केळीचो कोको, गावठी काकडे, हळदीची पाना, शेगुल, फणसुले, अळू असे नाना तऱ्हेचे रानभाजे मुलांनी आणलेनी होते. आमची पहिलीतली मुलं सुद्धा मोठ्या उत्साहात भाजी विकत होते आणि भाजीची माहिती सुद्धा सांगत होते. आमचे लाडके केंद्र प्रमुख म्हणजेच राजम साहेब मोठ्या उत्साहात खरेदी करत होते. या प्रदर्शनात माझ्या मम्मीन आणि इतर बऱ्याच पालकांनी मॉप खरेदी केल्यानी.
आमचे मुख्याध्यापक म्हणजे श्री कुडाळकर सर आवर्जून प्रत्येक स्टॉलवर जाऊन खरेदी करत होते.
काय आणलं? काय काय भाजी आणलं?
भविष्यात ह्या शाळेचे विद्यार्थी होणारे अंगणवाडीची मुला देखील ह्या प्रदर्शन बघूक इल्ली.
काय काय आणलं? काय काय आणलंस? आणि किती रुपये काय काय?
असा या आमच्या शाळेतला पहिला वहिला रानभाज्यांचा प्रदर्शन खूप उत्साहात पार पडला. माका माहिती हा, ह्यो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मालवणी फॅमिली या चॅनलला सबस्क्राईब करा.
सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. तुमच्या पालकांच्या सहकार्यामुळे आम्ही एवढा कार्यक्रम घेऊ शकलो, अन्यथा हे मुलांना आमच्या शक्यच झालं नसतं. Thank you पालक, खरंच तुमचे खूप खूप आभार. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुम्ही इथे आलात बहुसंख्येने आणि आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि आपली मुलं अजूनही खूप लहान आहेत, अजूनही ती खूप मोठी व्हायची आहेत आणि त्यांना व्यवहार अजूनही समजायचा आहे आणि तो व्यवहार समजण्यासाठीच हे आयोजन केलेलं होतं आणि ते करण्यासाठी तुम्ही पालकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा कार्यक्रम आपला महोत्सव इथेच संपला असं जाहीर करतो. तर पुन्हा कधी आपण हा कार्यक्रम राबवू, त्यावेळी अख्ख्या गावातली व्यक्ती येतील आणि आपला इथे बाजार एकदा भरला जाईल. आपण राबवूया ना हा कार्यक्रम पुन्हा एकदा मुलांनो? एवढ्या आवाजाने कसं होणार? आपण राबवूया ना?